सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी निर्जला. News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. मागील आठवड्यापासून शनी दर्शनासाठी दररोज लाखोंची गर्दी होत आहे. मुख्य रस्त्यावर वाहने लावणे, भाविकांना पूजेची सक्ती करणे व खोट्या पावत्या दाखवून आपल्या दुकानात घेऊन जाणे असे विविध प्रकार घडत आहेत. परंतु पोलीस अधिकारी याकडे दुर्लक्ष करत आहेत. पोलिसांच्या विरोधात परिसरात नाराजी व्यक्त केली जात आहे. यासाठी लवकरच परिसरातील एक शिष्टमंडळ जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन एक चांगल्या खमक्या अधिकाऱ्याची नेमणूक करावी व शनी भक्तांची साडेसाती दूर करावी अशी मागणी करणार आहेत. सरत्या वर्षात संगमनेर शहर पोलीस ठाण्यात 987 गुन्हे दाखल झाले आहेत. यापैकी 706 गुन्हे उघड करण्यात पोलिसांना यश आले आहे. मात्र हाणामारी, गंठन चोरी, दुचाकी, घरफोडी आणि गोमांस रोखण्यात पोलिसांना अपयश आल्याचं अधोरेखित होतच आहेत. नवीन वर्षात पोलीस यावर नेमका कसा चवक ठेवतात याचं पाहणं महत्त्वाचं आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात संगमनेर शहर पोलीस ठाण्याची वेगळी ओळख आहे व मोठे कार्यक्षेत्र असलेल्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत नेहमीच विविध घटना घडत असतात. यामध्ये खून, खुनाचा प्रयत्न करणे, दरोडा, दरोड्याची तयारी, जबरी चोरी, घरफोडी, अत्याचार, अपघात, गोमांस अशा विविध गुन्ह्यांचा समावेश आहे. नववर्षाच्या स्वागताचा आनंद द्विगुणित करता यावा म्हणून ब्रिटिशकालीन भंडारदरा धरणाच्या पाणलोटातील रिंगरोडवरील आदिवासी पाड्यांच्या परिसरात तुडुंब भरलेल्या जलाशयाच्या भोवती पर्यटकांच्या निवासासाठी जवळपास सुमारे 1000 कापडी तंबू सज्ज झाले असून नाताळापासून भंडारदरा, रांदा, घाटघर, रतनगड समुद्र परिसरात थंडीसोबत निसर्ग सौंदर्य पाहण्याचा आनंद पर्यटक लुटत आहेत. तर 2024 या सरत्या वर्षाला निरोप देत नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी 31st सेलिब्रेशनसाठी भंडारदरा धरण हरिश्चंद्रगड परिसरात पर्यटकांची आतापासूनच मोठी गर्दी केली आहे. राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी परिसरात असलेल्या माऊली दूध येथील कर्मचारी अनिल बनसोडे व चालक असे दोघे जण काल सकाळी 11 वाजेच्या दरम्यान सुमारे 17 लाख रुपयांची रोकड घेऊन त्यांच्याकडील चारचाकी वाहन यातून ब्राह्मणी येथील एका बँकेत भरणा करण्यासाठी जात होते. ते ब्राह्मणी शिवारात तांबे वस्तीजवळ असताना एका काळ्या रंगाच्या विना नंबरच्या चारचाकी वाहनातून आलेल्या चार भामट्यांनी बनसोडे यांची गाडी रस्त्यावर अडवली आणि रोकड असलेल्या वाहनाच्या काचा फोडून दहशत निर्माण केली. तसेच बनसोडे व चालकाला धाक दाखवून त्याच्याकडील रोकड असलेली बॅग हिसकावून सोनईच्या दिशेने पसार झाले. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यात रस्ता लुटीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
महात्मा फुले कृषी आदिवासी उपयोजनेअंतर्गत प्राप्त अनुदानातून शिंगोशी येथील आदिवासी शेतकरी बांधवांना रब्बी हंगामातील गहू व हरभरा पिकांच्या विविध वाण्याच्या बियाणे वाटपाचा कार्यक्रम शिंगोशी येथे पार पडला. महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर PG Patil यांच्या नेतृत्वाखाली व संशोधन संचालक डॉक्टर विठ्ठल शिर्के यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. कोपरगाव तालुक्यातील सोनेवाडी परिसरात शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये गहू, कांदा व हरभरा पिकांचे मोठ्या प्रमाणात लागवड केली आहे. गेल्या 2 महिन्यांपासून गोदावरी कालवा बंद असल्याने परिसरातील पाणी पातळी मोठ्यात घट झाली आहे. शेतकऱ्यांनी रब्बी हंगामासाठी 7 नंबर फॉर्म देखील भरले आहेत. मात्र अजूनही गोदावरी कालवा वाहता झाला नाही. त्यामुळे नाशिक पाटबंधारे विभागाने तातडीने गोदावरी उजव्या कालव्याला पाणी सोडण्याची मागणी सोनेवाडी परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील यांनी कार्यकर्त्यांची एक पिढी घडवली. विचारांच्या आधारावर संघर्ष करण्याचे संस्कारही दिले. यामुळेच विखे पाटील परिवारावर प्रेम करणाऱ्या समर्थक कार्यकर्त्यांची संख्या कमी झाली नाही. जिल्हा दुष्काळमुक्त करण्यासाठी त्यांनी पाहिलेले स्वप्न आता कृतीत उतरवण्यासाठी मोठी संधी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून जिल्ह्याला मिळाली, अशा शब्दात जिल्ह्यातील मान्यवरांनी पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांना आदरांजली अर्पण केली. पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या 8व्या पुण्यतिथीनिमित्त प्रवरानगर येथील डॉक्टर धनंजयराव गाडगीळ सभागृहात आयोजित असलेल्या अभिवादन कार्यक्रमात अनेक वक्त्यांनी डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या आठवणी जागवून त्यांच्या कर्तृत्वाचा लेखाजोखा मांडला. नेवासा तालुक्यातील करजगाव येथे वास्तव्यास असणाऱ्या मुळा धरण प्रकल्पग्रस्तांच्या वतीने पुनर्वसन गावगठन मंजुरीसाठी पाठपुरावा न केल्याने आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. सुमारे 200 प्रकल्पग्रस्त महिलांनी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांना निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे की करजगाव येथील शासकीय गट नंबर 1214 हा पुनर्वसन उपजिल्हाधिकारी यांच्या नावाने असून त्यामध्ये सर्व प्रकल्पग्रस्त कुटुंब राहत होते. त्या गटातील इतर अधिकार पत्रातील पोकळग्रस्त म्हणून असलेली नावे कमी करून सदरील गट हा प्रकल्पग्रस्त पुनर्वसन यांचे नावे करण्याची मागणी निवेदनात करण्यात आली आहे. शिर्डी शहरात होणाऱ्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर 31 डिसेंबर व 1 जानेवारीच्या दरम्यान नागरिक व साई भक्तांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने मद्यपींकडून होणाऱ्या अपघात टाळण्याकरिता वाहन तपासणीबरोबरच वाहन चालकांची मद्य अथवा इतर नशेली पदार्थ सेवन केलेली आहेत किंवा नाहीत याबाबतच्या तपासणीसाठी पोलिसांनी विशेष मोहीम राबवावी अशी मागणी सुज्ञ नागरिकांकडून होत आहे. सरत्या वर्षाला निरोप व नववर्षाचे स्वागत साई दर्शनाने व्हावे म्हणून शिर्डी शहरात साई भक्तांनी लाखोची गर्दी केली आहे.
राहता येथील रखुमाई बहुउद्देशीय दिव्यांग विद्यालयाला राहता लायन्स क्लब सह्याद्रीचे अध्यक्ष राजेंद्र फंड व सदस्य सत्यम सदाफळ यांनी संगणक भेट दिले आहेत. संगणक भेट दिल्यामुळे दिव्यांग विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आलाय. राहता लायन्स क्लब सह्याद्रीचे परिसरात सामाजिक योगदान मोठे आहे. गरजू घटकांना मदतीचा हात तसेच विविध सामाजिक उपक्रम क्लबच्या माध्यमातून राबवले जातात. क्लबचे प्रेसिडेंट राजेंद्र फंड व स्मार्ट कॉम्प्युटरचे संचालक सत्यम सदाफळ यांच्या वतीने येथील रखुमाई बहुउद्देशीय दिव्यांग शाळेची गरज ओळखून कॉम्प्युटर संच भेट देण्यात आले आहेत. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 सह्याद्री.